आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. 50 वर्षापासून केलेली सेवेची पावती मिळाली. पद्मश्री प्रकाश आमटे यांनी पुरस्कार मिळाल्यानंतर केली व्यक्त भावना. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज धुळ्यात माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त आयोजित जनसेवा पुरस्कार सुरू करण्यात आला आहे आणि पहिलाच पुरस्कार हा पद्मश्री प्रकाश आमटे यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते देण्यात आलाय. गेल्या 52 वर्षापासून जे निरपेक्षपणे काम आम्ही करत आहोत त्याची आम्हाला पावती मिळाली. राजकारण सगळेच करत असतात, परंतु या पुरस्काराच्या माध्यमातून समाजकार्याची देखील प्रेरणा तरुणांना मिळणार आहे, अशी भावना यावेळी पुरस्कार मिळालेले पद्मश्री प्रकाश आमटे यांनी व्यक्त केली आहे.
प्रकारच्या संमिश्र भावना आहे की लोकनेते दाजीसाहेबांबद्दल जी विदर्भात एवढी माहिती नव्हती, पण इथे आल्यानंतर कळलं की हा माणूस किती मोठा आहे. त्यांनी आपलं आयुष्य आणि ती वडिलांचा वारसा पुढे चालवला आणि त्याची तिसरी पिढी आता. तर त्यांच्या प्रथम स्मरणासाठी पहिला पुरस्कार जे त्यांनी जाहीर केला, तर नॅचरली खरंच संकोचल्यासारखं होतं ते. एवढं काही आम्ही काही समाजापासून, जगापासून दूर राहतो आहे, मीडियापासून तर खूप लांब आहे, <laughs> पण त्याचं त्यांचं कौतुक वाटतं, त्यांचे आभार मानतो मी. आणि किती लोक आज 30,000 लोक जवळपास तिथे कार्यक्रमाला हजर होते, त्यांची त्यामुळे कामाची ती पावती आहे त्यांच्या, आणि त्याच्यामुळे त्याला आनंद झाला. काम करतोय आम्ही गेले 52 वर्ष झाले, 73 साली सुरू झालेलं काम आहे. कसली अपेक्षा केली नव्हती, पण हे असे एकामागे एक लोक त्यांना पुरस्कारांनी त्याला सन्मानित करतात आहे. याच्यामुळे दोन फायदे आहेत की तरुणांपर्यंत हे काम पोहोचतं, त्यांना या कामातून प्रेरणा मिळू शकतो. सगळे राजकारण सगळेच करतात, पण समाजकारणाची प्रेरणा या पुरस्काराच्या माध्यमातून तरुणांमध्ये जागृत होईल याची खात्री आहे.